Shri Swami Samarth. मित्रांनो, संपत्तीचे तर वारसाधिकारी असतातच, पण आपल्या कर्माचा वारीस कोण असतो ह्याचा कधी विचार केला आहे का? खूप वेळा तुमच्यासोबत असे घडते की कोणी तुम्हाला त्रास देतो, तुमचे मन दुखावतो, तुमचे नुकसान करतो किंवा जर तुमच्याकडून असे घडले तर त्याचे परिणाम कसे भोगावे लागतात हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणून आज हा व्हिडिओ तुमच्या दुःखाचा अंत करण्यासाठी, तुमच्या मनातील विचारांचे वादळ शांत करण्यासाठी आज देवाने तुमच्या समोर आणला आहे. त्यामुळे स्वामींची अशी इच्छा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत पाहावे आणि तुमच्या प्रियजनांना नक्कीच शेअर करावे आणि कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष करायला मुळीच विसरू नका. तर चला जास्त विलंब न करता आजच्या सादरीकरणाला सुरुवात करूया. एकदा एक साधू तो आपल्या आश्रमातून भिक्षा मागण्यासाठी शहरात जात होता. आश्रमातून बाहेर पडताना वातावरण काहीसे दमट होते आणि हळूहळू पाऊस सुरू झाला. साधू म्हणू लागला, वाह प्रभू, किती छान, किती छान हवामान तुम्ही निर्माण केले आहे. आणि भिजत असताना ते फक्त भगवंताचे स्मरण करत राहिले. चालत असताना वाटेत एका चहा विक्रेत्याला तो साधू पावसात भिजताना दिसला. चहा विक्रेत्याला वाटले की तो साधू किती लांबून पायी येत आहे. असा विचार करून त्या चहा विक्रेत्याने त्या साधूवर मेहरबानी केली आणि त्याला बोलून चहा व समोसे नाश्ता करायला दिला. साधू त्याला आनंदी राहण्यासाठी आशीर्वाद दिले आणि साधू पुढे निघून गेला. चालताना साधू देवाचे आभार मानत होता. म्हणत होता, वाह देवा, तुझा महिमा अमर्याद आहे, तुझी लीला अपरंपार आहे. परमेश्वरा, मला समोसे खायचे होते आणि तू काय व्यवस्था केलीस की मला न विचारता समोसे मिळाले आणि सोबत चहा सुद्धा मिळाला. असा विचार करत नाचत पावसाचा आनंद घेत तो साधू पावसात आनंदाने नाचत नाचत चालत होता. पाणी साचलेले होते. ते पाणी नाचत असताना इकडे तिकडे उडत होते. वाटेत प्रेमळ जोडपे बसले होते आणि ते पाणी न कळत त्यांच्या अंगावर उडाले.
त्या जोडपासोबत ती बसलेली प्रेयसी तिच्यासोबत असलेल्या पुरुषास म्हणाली, त्या वृद्ध व्यक्तीने माझ्या अंगावरती पाणी उडवले आहे. हे ऐकून तो पुरुष रागवला आणि त्याने जोरात जाऊन त्या वृद्ध व्यक्तीच्या थोबाडीत वाजवली आणि तो साधू बाबा पाण्यामध्ये पडला. बाबा उठून देवाला म्हणाला, देव कधी न मागता समोसे देतो तर कधी न मागता थोबाडीत देतो का रे? वा प्रभो, तुझी लीला फक्त तुलाच माहीत आहे. मग तो उठला, हसला आणि देवाचे भजन गात आणि आनंदात नाचत निघून गेला. त्यानंतर थोड्या वेळाने ते जोडपे जात असताना तो पुरुष सीडीवरून घसरून पडला आणि त्याला जोरात मार लागला आणि तो बेशुद्ध पडला. आता ती मुलगी खूप अस्वस्थ झाली आणि ओरडू लागली की तिने त्या बाबांना थोबाडीत मारली आणि म्हणूनच त्या वृद्ध बाबांनी श्राप दिला असावा. हे सर्व त्या श्रापामुळेच घडले आहे. हे सर्व ऐकून गर्दी जमली. बाबा इतका गर्विष्ठ आहे की त्याने त्याला श्राप दिला. तिकडे जमलेली लोक फार संतापली. त्याला धडा शिकवावा लागेल. मग सगळे मिळून त्या वृद्ध बाबाचा शोध घेऊ लागले. शेवटी बाबा सापडला. त्या लोकांनी त्याला मारायला सुरुवात केली. बाबा मरणार होते म्हणून म्हणाले, थांबा थांबा, मला सांगा तुम्ही लोक मला का मारताय? तिकडे जमलेल्या लोकांनी सांगितले की ज्या मुलाने तुला नुकतीच थोबाडीत मारली होती तो तुझ्या श्रापामुळे बेशुद्ध पडला. जर तुम्हाला कोणी थोबाडीत मारली तर तुम्ही श्राप देत फिराल का? मग बाबा म्हणाले, तुला माहित आहे का की त्याने मला थोबाडीत का मारली? मग त्या वृद्ध बाबाने घडलेला प्रसंग सांगितला. मी रस्त्याने चालत होतो. रस्त्यावरती पाणी साचले होते. मी देवाचे आभार मानत आनंदाने जोरात नाचत पाण्यामध्ये चालत होतो आणि न कळत ते पाणी त्या मुलीच्या अंगावर उडाले आणि तिचे कपडे खराब झाले. या कारणामुळे त्यांनी मला थोबाडीत मारली. आणि तुला माहित आहे, जो वरती बसला आहे परमेश्वर, तो माझा मित्र आहे. आता वरती बसलेल्या व्यक्तीने पाहिलं असेल की त्याच्या जोडीदाराला थोबाडीत मारण्यात आली होती, त्यामुळे त्याच्या बदल्यात त्याने काहीतरी केलं असण्याची शक्यता आहे.
आता मला काही कळत नाही, त्याचा महिमा फक्त त्यालाच माहीत आहे. आणि हो, मी काही श्राप दिलेला नाही. मित्रांनो, ही छोटीशी कथा सांगते की जर तुमची देवावर श्रद्धा असेल तर सर्व काही चांगले होईल आणि आपल्या कृतीचे परिणाम कुठूनही आपल्यावर येतील, कारण आपण आपल्या कर्माचे वारसदार आहोत आणि फक्त आपणच आहोत. आणि जर का कुणी तुमच्यासोबत वाईट कृत्य करत असेल, तुम्हाला दुखवत असेल, तर तुम्हाला त्याचीही चिंता करण्याची गरज नाही, कारण जो वर परमेश्वर बसला आहे, आपले स्वामी, त्याला कधीही माफ करणार नाही. म्हणून तुम्ही जीवनात कधीही चुकू नका, सत्याच्या मार्गाने चालत राहा. प्रत्येक क्षणी सुखात दुखात देवाचे आभार मानत राहा, स्वामींचे आभार मानत राहा आणि मग चमत्कार पहा. तुमच्यासोबत नेहमी चांगलंच घडेल आणि जे वाईट वागतात त्यांना स्वामी शिक्षा नक्कीच करतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाला तरी मदत होईल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार ठराल. म्हणून शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष नक्कीच करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुमच्या सर्वांच्या चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच स्वामी चरणी प्रार्थना. आणि हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्वांना खूप खूप धन्यवाद.